या संदर्भात ते म्हणतायत की मला जाहीर करावं लागलं की बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे, त्यांचा दावा आहे. खरं आहे का?
ते कोण आहे? ते नेते होते. ज्यावेळेला सगळे नेते गेले त्यावेळेला असं ठरलं बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे हे जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेला शिवसेनेचे नेते, त्याच्यामध्ये सुभाष देसाई होते, त्याच्यामध्ये sanjay raut होते, त्याच्यामध्ये रामदास कदम होते, त्याच्यामध्ये दिवाकर रावते होते, आम्ही सगळे होतो, मी देखील होतो त्याच्यामध्ये. आम्ही सगळे प्रेसच्या समोर गेलो. मातोश्रीच्या गेटवरती तमाम गर्दी होती. लोकांमध्ये ही गोष्ट कळावी याच्यासाठी डॉक्टरांचं पथक आणि शिवसेनेचे नेते हे सगळे गेले आणि सगळ्यांनी मिळून तिकडे सांगितलं. हे कोण सांगणार आहे? हे शिवसेनेचे नेते होते म्हणून या सगळ्या नेत्यांबरोबर ते गेले सांगायला. त्यामुळे हा जो काही आरोप केलेला आहे या आरोपाची पुष्टी किंवा या आरोपाचा उघड झालाच पाहिजे, याच्या बाबतीमधलं सत्य बाहेरच आलं पाहिजे.
परब साहेब, परब साहेब, याच्या
किती कोटींचा दावा, किती कोटींचा दावा तुम्ही अब्रू
तुम्ही नार्को टेस्टला
परब साहेब, परब
नुकसानीचा
परवानगी, नार्को टेस्टला तयार आहे का?
साहेब एक आहे.
म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेंची आणि त्यांची स्वतःची नार्को टेस्ट करा असं म्हटलेलं आहे.
तुम्ही म्हणता.
दोन्ही नार्को टेस्टला परवानगी दिली.
आमची पुन्हा सांगतोय, मी शिवसेनेची अधिकृत भूमिका सांगतोय, दोघांचीही नार्कोटेस्ट करा, पण त्याच नार्कोटेस्टमध्ये माझा आता आक्षेप असा आहे, जसा रामदास कदमने सांगितलं तर नार्कोटेस्ट करा, मग मी आता शिवसेनेचा आमदार म्हणून सांगतोय की एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्योती रामदास कदम यांनी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला का त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला, याची देखील नार्कोटेस्टची मागणी मी करतोय. मुख्यमंत्र्यांनी ह्या सगळ्या नार्कोटेस्ट मान्य कराव्यात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.